नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे एक शेतकऱ्यांसाठी खुशखबर बोलू शकतो आपण. आता जो येणारा महिना आहे, जून महिना येणार आहे. आता जून महिन्यामध्ये आपल्याला 2-3 योजनेचे जे पैसे आहेत ते आपल्याला जून महिन्यामध्ये भेटतील याची शक्यता आहे. आता ते कोणत्या कोणत्या योजनेचे पैसे भेटतील आपल्याला, सुरुवातीला आहे आपण जसं की pmkisan योजना आहे. pmkisan योजना जिथे आपल्याला जे 6,000 भरतात, बरोबर, ते pmkisan योजनेचे पैसे आपल्याला येऊ शकतात जे की जून महिन्यामध्ये. आता जून महिन्यामध्ये काय येतील ते, कारण की आपले जे पैसे पडतात आपल्याला pmkisan योजनेचे ते प्रत्येकी दर 4 महिन्याला आपल्याला ते पैसे पडतात. आता आपला जो मागचा हप्ता आलेला आहे तो फेब्रुवारीमध्ये आलेला आहे. 28 फेब्रुवारीला आपल्याला ते पैसे आलेले होते. 28 नंतर बघा तुम्ही फेब्रुवारी झाला तर मार्च, एप्रिल, मे आणि जून, म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचे हे PM किसानचे पैसे येऊ शकतात. त्यासोबतच नमो शेतकरी योजना जी महाराष्ट्र शासनाने चालू केलेली आहे त्यामध्ये त्याचा पण हप्ता आपल्याला सोबतच आला होता. कधी तिसरा आणि चौथा हप्ता आला होता आपल्याला फेब्रुवारीमध्ये. म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि जो PM किसानचा हप्ता आहे तो दोन्ही पण सोबत आले होते आपल्याला. म्हणजे त्यालाही 4 महिने कंप्लीट होतील जून महिन्याच्या शेवटच्या तारखेलापर्यंत, म्हणजे शेवटच्या आठवड्यापर्यंत 4 महिने कंप्लीट होतील. हे झाले दोन योजना. आता हे pmkisan योजना आणि नमो शेतकरी योजना यासाठी मित्रांनो मागच्या जे आपल्याला पैसे आले होते त्यामध्ये खूप सारे शेतकरी, आता मी एक व्हिडिओ बनवला त्यामध्ये खूप सारे शेतकरी असे त्याच्यापासून वंचित राहिलेले आहेत. का? फक्त दोनच गोष्टीमुळे, एक तर आधारला बँक अकाउंट लिंक नाही आहे त्यांचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी KYC केलेली नाही. आता KYC कशासाठी मित्रांनो, की दरवर्षी आपल्या तिकडे आपण काय करतो, कधी कधी जमीन विकतो किंवा आपण आपल्याकडे वयस्कर जे असतात त्यांची एक्सपायर वगैरे होतात, तर त्यासाठी त्यांनी KYC करायला सांगितलेली आहे. तर मग ती KYC complete होत नाही आपली, म्हणून आपल्याला ते पैसे आलेले नाही. ओके, ह्या दोन योजना झाल्या. यानंतर मित्रांनो खूप शेतकरी किंवा सगळे सर्व आपण शेतकरी काय करतोय, वाट जी पाहतोय पीक विम्याची वाट पाहतोय मित्रांनो, बरोबर. तर पीक विम्याची वाट पाहतोय. आता न्यूजपेपरमध्ये खूप साऱ्या कटआउट्स येतात ज्यामध्ये की सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळे ते पैसे आपल्याला मिळालेले नाही आहेत, बरोबर. तर जे पीक विमा आहे, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी पीक विमा म्हणजे पीक विमे भरलेले आहेत, त्याचा क्लेम पण केलेला आहे, बट त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत खूप कमी म्हणजे 25% शेतकऱ्यांना फक्त पीक विम्याचा लाभ घेता आलेला आहे यावर्षी. तर त्याचीही शक्यता आपण बोलू शकतो की जून महिन्यामध्ये तेही पैसे आपल्याला मिळतील, बरोबर. आणि यानंतर शेवटचं म्हणजे काय की मागं नोव्हेंबर महिन्यामध्ये 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला होता, बरोबर. आणि त्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त हे बघा 959 जे महसूल मंडळ आहेत त्या महसूल मंडळामध्ये बी जे काय दुष्काळ जाहीर झाला होता. तर दुष्काळ जाहीर झाल्यानंतर त्यामधून खूप साऱ्या योजनांचा शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार होता. त्यामध्ये पैसे असतील किंवा वेगवेगळ्या योजना असतील, बिल माफ असेल, जे लाईट बिल असतं शेतातलं ते माफ असेल, खूप साऱ्या योजनेचा लाभ देणार होते ते, तेही थांबलेलं आहे, रोखलेलं आहे. का तर फक्त आचारसंहितेमुळे आपल्याला ते भेटलेले नाहीये. तर त्याची पण दाट शक्यता आहे की आचारसंहिता संपेल, आचारसंहिता संपल्यानंतर निवडणुकीचा निकाल वगैरे लागेल आणि त्यानंतर आपल्याला त्या योजनेचा लाभ वगैरे भेटू शकतो मित्रांनो, बरोबर. तर या चार अशा योजना आहेत ज्यामध्ये कोणतं पहिले आहे नमो शेतकरी योजना, त्यानंतर pmkisan योजना, त्यानंतर प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजे आपण pikvima बोलू शकतो त्याला, आणि चौथी आहे दुष्काळी anudan. या चार योजनेचे पैसे आपल्याला शेतकऱ्याला या जून महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे जून पूर्ण महिन्यामध्ये कधीतरी आपल्याला भेटू शकतील. आता हे कन्फर्म नाही सांगत आहे मी तुम्हाला, pmkisan आणि नमो शेतकरी या दोन योजनेचे पैसे तर भेटतीलच भेटतील, पण दुष्काळी anudan आणि pikvima या दोन योजना, जे दोन योजना शेतकऱ्यासाठी राबवल्या जातात त्याचेही पैसे तुम्हाला जून आणि जुलैचा पहिला आठवडा यामध्ये तुम्हाला भेटतील याची शक्यता आहे. किंवा न्यूजपेपरमध्ये कटआउट्स वगैरे जे आपण वाचतो तर त्यामध्ये आपल्याला याची शक्यता दर्शवली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी खूप खूप महत्त्वाची अशी खुशखबर असणार आहे. आणि मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.